आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बारा नक्षल्यांनी केलेलं आत्मसमर्पण आणि तेरा आत्मसमर्पित नक्षल्यांचा सामूहिक विवाह सोहळा जिल्हाभरात उत्साहानं साजरा झालेला जागतिक योग दिवस, अतिदुर्गम भागातील एकशे वीस शालेय विद्यार्थ्यांनी इस्रोला दिलेली भेट, सहपालकमंत्र्यांच्या उपस्थितीत नवीन शैक्षणिक सत्रातील शाळा प्रवेशोत्सव आणि सामाजिक न्याय दिनी घर घर संविधान योजनेचा शुभारंभ अशा महत्त्वपूर्ण घटना जून महिन्यात घडल्या. देसाईगंज तालुक्यात प्रस्तावित जिंदाल स्टीलच्या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनींचं भूसंपादन करण्याच्या विरोधात जून महिन्याच्या सुरुवातीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव अमोल मारकवार यांच्या नेतृत्वात देसाईगंज येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयापुढे निदर्शने करण्यात आली. जागतिक सायकल दिनी तीन जूनला पोलीस दलाच्या वतीनं पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या नेतृत्वात गडचिरोली शहरातून सायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत पोलीस अधिकाऱ्यांसह सुमारे तीनशे पोलीस कर्मचारी, युवक युवती आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सहभागी सायकलस्वारांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सहा जूनला गडचिरोली पोलीस मुख्यालयात सुमारे एक कोटी बारा लाख रुपयांचे बक्षीस असलेल्या बारा जहाल नक्षल्यांनी आत्मसमर्पण केलं, तर तेरा आत्मसमर्पित नक्षलींचे सामूहिक विवाह लावून देण्यात आले. याप्रसंगी सहपालकमंत्री आशिष जयस्वाल, आमदार धर्मराव बाबा आत्राम, आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, अपर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते. दुर्गम आदिवासी आणि नक्षलग्रस्त भाग असलेल्या गडचिरोली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा प्रशासनानं खासगी क्षेत्रातील सामाजिक उत्तरदायित्व निधीच्या माध्यमातून ऐतिहासिक पाऊल उचललं आहे. मुख्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थितीत एकोणवीस सामाजिक उपक्रमांबाबत सामंजस्य करार करण्यात आला. शासन आणि खासगी क्षेत्र यांच्यातील समन्वयातून गडचिरोलीमध्ये सामाजिक परिवर्तन घडवण्याच्या दृष्टीनं हे करार करण्यात आले आहेत. जिल्हा सामान्य रुग्णालयात दहा जूनला दृष्टी दिन साजरा करून नेत्रदान आणि अन्य विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर माधुरी किलनाके, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सतीश कुमार सोळंकी, राष्ट्रीय अंधत्व निवारण समितीचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी डॉक्टर किरण मडावी यांनी नेत्रदानासंबंधी मार्गदर्शन केलं. बारा जूनला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात गडचिरोली येथे शेतकरी न्याय यात्रा काढण्यात आली. काँग्रेसचे विधानसभेतील गटनेते आमदार विजय वडेट्टीवार, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव कुणाल चौधरी, खासदार डॉक्टर नामदेव किरसान, खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार रामदास मसराम, आमदार अभिजित वंजारी यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या यात्रेत सहभागी झाले होते.
गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम नक्षलग्रस्त भागातील आणि आर्थिक मागास कुटुंबांमधील निवासी शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या एकशे वीस विद्यार्थ्यांनी बंगळुरू येथील इस्रो केंद्राला भेट दिली. नागपूरच्या विमानतळावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना शुभेच्छा दिल्या. जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी एटापल्ली तालुक्याला भेट देऊन तेथील प्रशासकीय यंत्रणेच्या कामकाजाचा आढावा घेतला. विविध शासकीय योजनांची अंमलबजावणी, आपत्ती व्यवस्थापन, आरोग्य, कृषी आणि पावसाळी तयारी संदर्भात माहिती जाणून घेत त्यांनी आपसी समन्वयानं कामे पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. जिल्हाधिकारी पंडा यांनी उपविभागीय कार्यालयात बैठक घेऊन वनहक्क कायद्यांतर्गत प्रलंबित दावे तातडीनं निकाली काढण्याचे आणि वनहक्क पट्टाधारकांना विविध शासकीय योजनांचा लाभ प्राधान्यानं देण्याचे निर्देश दिले. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त एकवीस जूनला जिल्ह्यात ठिकठिकाणी योग शिबिरांचे आयोजन करण्यात आले. गोंडवाना विद्यापीठात आयोजित योग शिबिरात खासदार डॉक्टर नामदेव किरसान, जिल्हाधिकारी अविशांत पंडा, कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे, कुलगुरू डॉक्टर श्रीराम कावळे, कुलसचिव डॉक्टर अनिल हिरेखण, जिल्हा क्रीडा अधिकारी भास्कर घटाळे यांनी योगाभ्यास केला. आत्ताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.